नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
महाले परिवारातील महिला गृह उद्योगाच्या माध्यमातून साधत आहेत आपली प्रगती. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब, माजी आमदार संजय रायमुलकर साहेब, अजय भाऊ उमाळकर यांचा लाभला आधार. जिद्द, चिकाटी, आत्मविश्वास व मेहनतीच्या जोरावर मिळवलेल्या आधाराचे केले सोने. आम्ही सर्व खेळीमेळीने मेहनत करून एक जीवाने गृह उद्योग करून साधत आहोत प्रगती. आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार जागतिक महिला दिनाच्या पूर्वसंध्येला विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजच्या माध्यमातून मेहकर शहरातील मेहनती होतकरू महाले परिवाराची मुलाखत घेऊन महाले परिवार गृह उद्योगाच्या माध्यमातून आपली आर्थिक परिस्थिती सुधारून यशस्वी कसे होत आहेत या संदर्भात महाले परिवारातील महिलांनी सविस्तर अशी माहिती दिली. समृद्धी गृहउद्योगाच्या माध्यमातून सौ अनुराधा राजेंद्र महाले, सौ तृप्ती विनोद महाले, सौ दीपाली संतोष महाले या महिलांनी दोन वर्षापूर्वी गृहउद्योग सुरू करण्याचा विचार केला होता. मात्र घरची परिस्थिती गरिबीची व हालाकीची असल्यामुळे नेमकं काय करावं, कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा चालवावा या विवंचनेमध्ये महाले परिवार होता. अशा बिकट परिस्थितीत मेहनत करण्याची पूर्वतयारी, जिद्द, चिकाटी व आत्मविश्वास होता. मात्र थोडाफार हातभार व मार्गदर्शनाची गरज होती. अशा बिकट परिस्थितीमध्ये भूमिपुत्र केंद्रीय मंत्री आदरणीय प्रतापराव जाधव साहेब, सन्माननीय माजी आमदार संजय रायमुलकर साहेब व नेहमी गोरगरिबांच्या सुखदुःखात सहभागी होणारे अजय भाऊ उमाळकर यांनी महाले परिवाराला चांगले मार्गदर्शन करून व हा परिवार मेहनती होतकरू आहे, त्यामुळे आर्थिकदृष्ट्या सुद्धा थोडाफार हातभार लावला. हातभार लागल्यामुळे महाले परिवाराने त्या हातभाराचे पूर्ण सोने केल्याचं दिसून येत आहे. गेल्या दोन वर्षापासून महाले परिवार घरी गृह उद्योगाच्या माध्यमातून घरगुती वापरात येणारे पदार्थ तयार करतात. स्वतः सर्व पदार्थ घरी तयार करण्यात येत असून मशीनचा वापर कुठेही करण्यात येत नाही. त्यामुळे महाले परिवार जे पदार्थ बनवतात ते अतिशय चविष्ट व चांगल्या प्रकारे असल्याने त्याची मागणीसुद्धा वाढत गेली. गृहउद्योगाबरोबरच मेससुद्धा महाले परिवार चालवत आहे. अतिशय चविष्ट व कमी पैशामध्ये जेवण मिळत असल्याने मेससुद्धा चांगल्या प्रकारे सुरू आहे. जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने अनुराधा, तृप्ती व दीपाली यांनी सांगितलं की आम्ही अतिशय गरिबीचे दिवस काढले आहेत, मात्र आम्ही हिंमत हरली नाही. आम्हाला केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब, माजी आमदार संजय रायमुलकर साहेब, अजय भाऊ उमाळकर यांनी आमच्या गरिबी परिस्थितीमध्ये आम्हाला भरपूर मदत केली आहे.
आम्ही हतबल झालो होतो, मात्र वरील मान्यवरांनी आम्हाला मार्गदर्शन केलं, खंबीरपणे आमच्या पाठीमागे उभे राहिले, त्यामुळे आम्ही आज आमच्या जीवनात यशस्वी झालो आहोत. आमचे पतीसुद्धा आम्हाला आमच्या गृह उद्योगामध्ये हातभार लावतात. आम्ही सर्व महिला कुठेही घरगुती वाद न करता हसत खेळत पूर्ण मेहनत करून गृहउद्योग करत आहोत. यासाठी आमची मुलेसुद्धा आम्हाला मदत करतात. इतर महिलांनीसुद्धा हिंमत न हारता, खचून न जाता चांगले मार्गदर्शन घेऊन व थोड्याफार पैशात गृहउद्योग सुरू करावा व आपले जीवन यशस्वी करावे, असंही यावेळी महाले परिवाराने सांगितले.
ते सगळं काय.
नमस्कार, आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. मी उद्धव खंगाळ. आपण आहोत आज मेहकर शहरामध्ये एक महाले कुटुंब आहे, परिवार, महाले परिवार, आणि ते गृह उद्योग करतात, म्हणजे वेगवेगळा व्यवसाय करतात ते घरी. आपण बाकीच्या गोष्टी त्यांच्यासोबतच बोलूया. नमस्कार, काय नाव आहे तुमचं?
नमस्कार. अनुराधा राजेंद्र महाले.
बरं, तुम्ही घर ते गृह उद्योग करता म्हणतात, काय नाव त्या उद्योगाचं?
समृद्धी गृह उद्योग.
बरं, किती वर्षापासून करता तुम्ही त्यात?
दोन वर्ष.
दोन वर्ष.
दोन वर्ष झाले का? काय काय करता त्याच्यामध्ये समजा?
सर्व प्रकारचे पापड, लोणचे, चटण्या,
हं, हं, हं.
खारुड्या, मुंगड्या.
खारोड्या, मुंगोड्या सर्व.
बरं, तुम्हाला हातभार कोण लावते मग आता सहकार्य वगैरे घरी समजा?
आम्ही सर्व कुटुंब मिळूनच करतो सर्व.
असं का?
हां.
म्हणजे कच्चा माल आणता पहिले आणि नंतर तयार करता.
हो, आम्ही घरगुती म्हणजे घरातल्या घरातच तयार करतो.
हं, मग त्याची मग विक्री कशी आता मागणी काय नाही त्यात विक्री कशी करता त्याची?
म्हणजे आता घरोघरी माहीत होऊन राहिले आणि प्रदर्शनी असली की स्टॉल करते. बचत गटामार्फत मला निरोप आला की मी स्टॉल लावते.
असं का? बरं, काय नाव तुमचं?
तृप्ती विनोद महाले.
बरं, तर तुम्ही गृहउद्योग स्वतः करता का मग सर्व तयार ते?
हो, स्वतः कच्चा माल आणून दोन वर्षापासून.
बरं, दोन वर्षापासून. बरं, आणि मागणी आहे त्याला चांगली समजा?
भरपूर मागणी आहे.
याच्यावर रिकनेक्ट आलं मा करायचं की याच्यावर फिनिश?
किती काय काय मेहनत लागते त्याला समजा, म्हणजे काही?
आता मिरच्याचं लोणचं, कवटाचं लोणचं, आवळ्याचं लोणचं, पुन्हा आंब्याचं लोणचं.
हं, हं, हं,
लोणच्यात माझ्याकडे भरपूर प्रकार आहेत.
हं,
लोणचे करते, सगळ्या प्रकारच्या चटण्या करते, सगळ्या प्रकारचे पापड करते.
बरं बरं
उडद मुगाचे पापड हाताने लाटलेले आहेत आमच्याकडे. मशीनचे सर्वांकडे असतात, पण आम्ही हाताने लाटलेले.
बरं, म्हणजे चव राहते समजा त्याला, मशीनपेक्षा हाताची याला चव राहते समजा त्याला.
चव राहते. हो हो.
म्हणजे महिन्याची.
आणि स्वच्छता मेन म्हणजे स्वच्छता असते, त्याच्यामुळे भरपूर मागणी आहे आमच्या मालाला.
हं, हं. मग तुम्ही आता बचत गटाला वगैरे देत नाही का कुठं मग आता हे ज्या बचत गट आहे?
बचत गटाला देते ना, माझ्या बुलढाण्याला जातो माल.
हं,
आणि आपल्या माझं एक दुकान आहे, भाऊमुळेच मिळालेलं आहे मला, खासदार साहेबामुळे.
हं. खासदार साहेबामुळे का?
आणि आजूभाऊचं पण सहकार्य भरपूर आहे आम्हाला.
बरं. अजय भाऊ माळकर.
आजूभाऊमुळेच मी माझ्या स्वतःच्या पायावर उभे राहिले. खास म्हणजे भाऊनीच मला सपोर्ट केला.
बरं बरं बरं. शिक्षण काय झालेलं आहे तुमचं?
माझं बारावी.
बारावी का? बरं.
नाव काय तुमचं?
दीपाली संतोष महाले.
बरं. आता तुम्ही यांना हातभार लावता का मग आता?
हो, आम्ही तिघी ब तिघी बहिणी मिळून
म्हणजे दोघी तिघी मिळून करता तुम्ही?
म्हणजे आमच्या लेकर मुलांपासून
सगळं उभारलेलं आहे.
बरं.
हां, आमच्यावर असा प्रसंग आला होता की आम्ही आमचं काहीच नव्हतं राहिलं,
सगळ्यांपासून आम्हाला
हं, हं.
पण आम्ही तिघी बहिणी खंबीर होतो आणि म्हणून त्याच्यामुळे एवढा सगळा कारभार उभा केला.
हं.
तिघींनी मेहनत केली आणि माणसांनी भरपूर सपोर्ट केला. मेन म्हणजे आजीभाऊ उमाळकर यांचा आम्हाला भरपूर आधार आहे आणि त्यांच्यामुळे आमचं सर्व कुटुंब आज आनंदात राहते.
हं, हं. तुमच्या डोक्यात ही कल्पना आली कशी बरं की बाबा गृहउद्योग करा, हे करा, आली कशी काय कल्पना तुम्हाला?
ती हिच्यामुळे आली.
हं.
तिने थोडं हिला मार्केटिंगची आवड पहिल्यापासून आहे आणि त्याच्यामुळे आम्ही दोघीजणी तिला करून देतो.
हं.
ती मार्केटिंगही करते, घरी आल्यावरही हातभार लावते आणि दोघी मिळून तिघी मिळून आम्ही हे केलेलं आहे.
हं. हं, हं.
थोडं थोडं पहिले एक एक दोन दोन किलोचं केलं, विकलं, मग त्याला डिमांड मिळून राहायला लागली.
हं.
आता क्विंटल न करून राहिलो मग आता.
कोणी एक किलो मागते, कोणी पाच किलो मागते, मग भर वाग मागणी लोकांची वाढली आणि त्याच्यामुळे आता कुंटल कुंटलचा माल बनवतो.
हं. हं. बरं.
पहिले पाच किलो बनवायचो, आता दहा किलो, मग कुंटल कुंटल बनवायला लागलो.
हो, एक चव आवड तयार झाली असेल लोकांना त्याच्यामुळे.
हां, आवड निर्माण झाली आणि आमचा म्हणजे ग प्रत्येकाच्या घरोघरी आमचा हा समृद्धी गृह उद्योग पोचलेला आहे.
बरं. त्याचे असं काही
आणि मेन म्हणजे
तुम्ही धर ना कॅमेरा
दर ठरलेले आहेत का त्याचे काही एक किलोचे दोन किलो भाव असे ठरलेले आहे का?
हो हो, ठरलेले.
असं धरते हे हे बी दिसलं पाहिजे,
कसं आहे नेमकं दर?
समजा मग हाताने लाटलेले उडीद मुंगचे पापड आहे
हे बी दिसलं पाहिजे हो.
हं.
ते साडेतीनशे रुपये किलो, हाताने मुंगडी ला घातलेली आहे ती तीनशे रुपये किलो, खारुडी हाताने घातलेली आहे ती तीनशे रुपये किलो.
हं. हं.
आणि मेन म्हणजे आत्ता लोकांना कसं आहे, मशीनपेक्षा हाताने बनवलेलं जास्त आवडते, त्याच्यामुळे लोक हाताची मागणी जास्त करतात.
हं. हो, हाताची चवच आहे. म्हणजे परिस्थिती बदलत चालली. पहिले पहिले चूल होती, सगळं होतं.
हां हां, आता गॅस आले आणि चव नाही राहिली, पण तरी आम्ही होता हो पर्यंत हातानेच करतो आणि ग्राहकांना हाताने बनवलेलंच देतो.
आता गॅस आले, ते आले, पण त्याला काही चव राहिली नाही. हातानंच करता तुम्ही, मशीनचा वापर नाही.
आता कारल्याचं लोणचं पहिले दहा किलो घालून पाहिलं आम्ही.
हं.
मी म्हटलं जाते का नाही पहिले, पण दहा किलो आम्हाला पुरलंच नाही. तीन दिवसात दहा किलो लोणचं संपलं आमचं.
हं.
मग आता आम्ही एक क्विंटलचं घातलं.
बरं, असं एखादं दुकान वगैरे नाही का तुम्हाला सेल करण्यासाठी?
आहे ना, राजमाता राजमाता ज्यूस सेंटर आहे
आहे ना.
त्या पोलीस स्टेशन समोर का?
त्याच्यात. हो, राजमाता ज्यूस सेंटर म्हणून तिथे मिळतो आमचा.
बरं. जिल्ह्यामध्ये प्रत्येक ठिकाणी जातोय का तुमचा माल का असं काही ठराविक?
हो,
बुलढाणा गेला, लोणार गेला आणि आपले विक्री केंद्र.
हं. हं.
बाकी आता कस्टमर समजा जालन्याला जातो माझा माल, वाशिम जातो,
ते बी दिसले पाहिजे पंगा, ते बी दिसले पाहिजे.
हं, हं.
बुलढाणा वैयक्तिक जातो, म्हणजे स्टॉल
भरपूर जिल्ह्यामध्ये माल गेलेला आहे.
धर ना तो
आणि
घरोघरी आता जिथे मी प्रदर्शनी लावते तिथले ऑर्डर येतातच समजा.
बरं, बरं.
आणि मेसचा पण बिझनेस करतो आम्ही. टिफिन, हां, मेस पण एक नंबर चालते आमची.
हा, मेस बी चालवता का? बरं.
जवळपास शंभर टिफिन जातात दोघीच, आमच्या दोघी मिळूनचे, दीपाली आणि माझी.
बरं, रोजचे? हो.
पन्नास दोघीची स सकाळी आणि पन्नास संध्याकाळी.
हं, हं.
म्हणजे आम्ही सर्व मिळून, म्हणजे ती दो जास्त करून आम्ही टिफिनचं आम्ही दोघीच करतो, ही गृहउद्योग करते.
ते काका बी दिसले पाहिजे ना. थांब एक मिनिट.
हं, हं, हं.
आणि होता असतो म्हणजे आता असं झालं की पहिले आमच्याजवळ असं काहीच नव्हतं, असं समजा शून्यातून आम्ही पूर्ण विश्व निर्माण केलं आणि सगळा सपोर्ट आम्हाला फक्त आजीभाऊचा, कारण तेच आमचे वडील आहे, सर्वस्व तेच आहे आमचे.
हं. हं. हं, हं, हं. हो ना, बरोबर आहे. हं, हं.
आणि आमची आमच्या ज्या सासूबाई होत्या का नाही, त्यांनी खूप साथ दिली आम्हाला, पण आता आमच्यात नाहीत त्या.
हं.
म्हणजे आता पाहिजे होते ते आम्हाला, पण आता नाही आहेत.
हो, बरोबर आहे. एवढं चांगलं झालं म्हणल्यावर.
आणि माझी आई पण आहे स्वतःची, ती सध्या दुकानं सांभाळते मग इथं राजमातावर.
हं.
तर माझ्या आईचा पण पुनर्जन्म झाला, माझ्या आईचा ॲक्सिडेंट झाला होता ना, तर त्याच्यामुळं ती पण एवढं सहकार्य करते आम्हाला की कोणी करू नाही शकत या वयात एवढं काम, इतकं करते ती.
हा, तिथं पोलीस स्टेशन समोर. हं, हं. हं. हं, हं.
म्हणून आम्ही आता अशी जिद आहे आमची की आम्ही याच्या पुढे जाऊ, अशी जिद आहे आमची की आपल्याला आपल्या हातचं सर्वांना आता आवडू लागलं.
हो, बरोबर आहे. पाऊल एक एक पाऊल एक एक पाऊल पुढं हं, हं.
आणि कोणी पण म्हणते की तुमच्याच हातचं पाहिजे ते. आमचे टिफिन इतके फेमस झालेले, आमच्या नावाचं बोर्ड पण कुठं नाही, तरी पण आपण टिफिन देतो द्यायला.
हां, हां. हं. हं, हं.
व्हिजिटिंग कार्ड पण छापलेलं नाही आमचं.
बरं बरं. हो, समजा ओळखपत्र वगैरे काहीच नाही.
नाही, काहीच नाही, फक्त नावानुसारच टिफिन जातात
हं.
नाव फक्त नावच आहे आमचं बस
आमचे.
मग चव चांगली असली की माणूस दहा जणांना सांगतेच
बस.
आणि दुकान एखाद्यास आमचं दुकान बंद असलं तर गिराईक कुरड्यासाठी म्हणा,
मग. दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी येते मग
आता
खारुड्यासाठी म्हणा,
ते.
भाऊचे पण टिफिन आहे का नाही
पापडासाठी म्हणा,
हं.
स्पोर्टचे, ते पण आमच्याकडूनच जातात.
घरी पण येतात ते.
हं, हं, हं.
आमदार साहेबाचे पण आपल्याकडेच होते आणि आता खासदार भाऊचे पण की म्हणजे जवळपास दोन वर्ष झाले त्यांचे पण टिफिन आपणच करतो, सकाळचे पण आणि
हो. हं, हं.
म्हणजे भाऊचा आणि मोठ्या भाऊचा आम्हाला बराच सपोर्ट.
सांजचे. आम्हाला इतका सपोर्ट द्यायचा की सर्वस्व आमचं काही असेल तर फक्त ते, बाकी नाही.
हं. हो.
म्हणजे त्याच्याबद्दल जेवढं बोललो आपण ते कमीच आहे.
हं. त्या लाडक्या बहीणचा काही फायदा झाला का तुम्हाला मग?
हो झाला,
हो, आम
पैसे भेटतात का लाडक्या
हो
आम्हाला मिळा
बहीण?
भेटतात.
मिळाले पैसे आम्हाला.
आणि तेही आम्ही असे साड्यात न घालता ब्युटी पार्लरमध्ये नाही घातले, आम्ही त्याच्यामध्ये पैसे भेटले, त्याच्यामधून बाजरी
हं.
ते काका दिसले पाहिजे.
आणली, समजा साबुदाणा आणला, त्याच्या कुरड्या केल्या,
म्हणजे चांगल्या मार्गी लावले समजा
हो,
चांगल्या
तुम्ही.
चांगले मार्ग.
मार्गी लावले. हां, असे वेस्ट नाही घातले, कुठे बाहेरगावी गे फिरायला गेलो नाही, काहीच नाही.
हं.
त्याच्यामधून सामान आणलं आणि त्याच्यामधून पंधराशेचे तीन हजार कसे होतील याचा आम्ही विचार केला.
हं. घरच्या मंडळीचं बी तुम्हाला सहकार्य
हो
हां, नाही, तीन हजार कसे होतील याचा आम्ही विचार केला.
आहे. हं. घरच्या मंडळीचं बी तुम्हाला सहकार्य आहे.
हां, नाही, आमचे मेन म्हणजे आमच्या तिघींचे
हो, आमच्या ते घरचे माणसं त्याचा
हं.
मालक
सर्वाचा तिघाचा पण भावाचा आम्हाला सपोर्ट आहे.
हं.
त्याच्यामुळं आम्ही काय आता काय बी करू.
आणि आमचे मुलंही असे आहेत की पॅकिंग करण्यासाठी मुलंही हातभार लावतात
त्याला पाहिजे बटन
हं.
आणि मान माणसंही भरपूर साथ करतात आम्हाला. त्याच्यामुळेच आम्ही एवढा मोठा हे गृहउद्योग म्हणा, टिफिन म्हणा,
आम्ही तीन तीन वाजता उठून कुरड्या घातल्या, सकाळी तीन वाजता उठून.
हं.
मी ज्यूसही करते.
तर भरपूर मेहनत घेतली तुम्ही मग.
हो, भरपूर मेहनत आहे.
सांगा सांगा.
ज्यूस पहिले हॉटेल परिवारावर माझं ज्यूस सेंटर होतं, तेही मला आजी भाऊनच दिलं.
बरं बरं. बरं.
आता ते तर समृद्धी गुरु समृद्धी गेल्यामुळं हां तिकडं हां तिकडचं हे कमी झालं होतं, आवक कमी झाल्यामुळं मग इथे भाऊनी इथे आम्हाला खासदार साहेबांनी ज्यूस सेंटरसाठी जागा दिली राजमाता.
हां, रस्ता तिकडं वाहनं कमी झाले तिथं मग. हं, हं. हो, इथे समजा. हं, हं. पण आता उद्या जागतिक महिला दिन आहे. आता तुम्ही तुमच्या माध्यमातून गरिबी परिस्थितीतून मेहनतीतून वर आल्या तुम्ही, खासदार साहेब असो, आमदार साहेब असो, आजीभाऊ असो, यांनी तुम्हाला सहकार्य केलं.
एका
घरच्या मालक लोकांचं तुम्हाला सुद्धा सहकार्य मिळते.
हो,
तुम्ही इतर महिलांना काय आवाहन करणार की ज्या महिला हिंमत हरलेली आहे
आम्ही त्यांना एकच
त्यांना तेच सांगणार की तुम्ही
त्याला करावं वाटते?
सांगू की हिंमत हरू नका.
उभ्या राहा.
हं.
आलेला दिव काळ असतो, दिवस असतो, तो निघून जातेच.
हं.
आपण हिंमत न हरता आपण खंबीरपणे उभे राहायचं आणि काही ना काही व्यवसाय म्हणा, काही बिझनेस म्हणा, थोडाफार चालू करायचा आणि हिमतीने उभे राहून समोर जायचं.
हं. हं.
आपल्याबरोबर एक महिला येते, दुसरी येते, तिसरी येते, अशा साखळी जोडायची आणि समोर जायचं.
साखळी साखळी जोडतात जशी.
आम्ही दहा दहा वर्ष झाले आम्ही बचत गट चालवून राहिलो, तर आम्हाला आता आठ लाख रुपये लोन भेटलं.
हं, हं. बरं.
पहिले आम्ही फक्त सातच हजार घेत होतो, आता सात हजाराचे आम्ही आठ लाख लाखावर गेलो, कारण की आपल्या महिला सर्व चांगल्या आहेत म्हणूनच ना.
हं, हं. हं. हो, रेग्युलर हप्ते भरणं आहे ते ते.
रेग्युलर हप्ते भरतो आम्ही. आणि आता त्यांची डिमांड काय की बाबा तुम्ही वैयक्तिक लोन घ्या दोन लाख रुपये, त्याला सबसिडी त्याला सबसिडी राहील पस्तीस हजार रुपये.
मग दहा बायाला समजा वेगवेगळं. हं.
ते पण त्यांना आम्हाला हे करून टाकलं, फायनल करून टाकलं की तुम्ही बा स्वतःचे कागदपत्र पाठवा, प्रत्येकीला तर आम्ही दोन दोन लाख रुपये देणार.
हं, हं. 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 हं, हं.
म्हणजे आमच्या बचत गटात पण आपण सर्व मा दहा महिला व्यवस्थित भरतो आणि व्यवस्थित आमचं चालू आहे तिच्यात.
आणि आमच्या गटात.
आणि आमच्या एकच इच्छा आहे की आपल्यासारखी महिला घरात न बसता प्रत्येक महिलांनी आपापल्या स्वतंत्र पायावर उभे राहून काही ना काहीतरी गृह उद्योग म्हणा, बिझनेस म्हणा, नोकरी म्हणा, काही ना काही करायलाच पाहिजे.
हं, हं. बरोबर करायलाच पाहिजे समजा.
म्हणजे माणसाच्या भरोश्यावर नाही राहता थोडं
सुरुवातीला प्रतिसाद मिळणार नाही, पण हळूहळू प्रतिसाद मिळतोय.
आमची मुलगी आता बाहेर गावी शिकलेली आहे.
आपल्या पायावर उभं राहता आलं पाहिजे आणि समोर गेली पाहिजे.
हं, हं.
सर्वच महिलांनी असं करायचं. घरात बसून झोप घेण्यापेक्षा, टी व्ही बघण्यापेक्षा, मोबाईल पाहण्यापेक्षा आपल्या पायावर दोन पैसे कसे मिळत आहे याचा प्रयत्न करायचा.
तुमचा एक पत्ता कुठलचा आहे मग समजा एखाद्याला गिऱ्हाईकाला यायचा पत्ता कुठलचा आहे तुमचा?
आम्ही लक्कडकोट, महाराष्ट्र मेहकर, हां, आम खास का Lakkad cotton market road, Lakkadkot.
हं. मेहकर समजा, म्हणजे खालच्या बस स्टँडहून लक्कडकोटमध्ये cotton market road, Mahale परिवार.
हां, महाले परिवार, समृद्धी गृह उद्योग.
गृह उद्योगचं नाव काय तुमच्या? समृद्धी गृह उद्योग. बरं. हे होते महाले परिवार आपल्यासोबत. अतिशय गरिबी दिवस काढले त्यांनी सुरुवातीला, मात्र गरिबीचे दिवस काढत असताना त्यांनी हिंमत हारली नाही. त्यांच्या घरचे पतिदेव त्यांनी सुद्धा त्यांना सहकार्य केलं आणि सर्व खेळीमेळीनं त्यांची मुलं असो ते असो, त्यांनी आई सांगितले आई असो, त्यांच्या म्हणजे सर्व खेळीमेळीनं हिंमत न हारता एकजुटीनं शिक्षण जास्त नसताना सुद्धा आपलं कुटुंब आणि आपला परिवार चालला पाहिजे एक मेहनतीचं काम त्यांनी केलं. आणि एक आर्थिक हातभार म्हणून एक आजूभाऊ उमाळकर असो, खासदार साहेब असो, आमदार साहेब असो, यांनी सुद्धा त्यांनी आर्थिक सहकार्य केलेलं आहे. बचत गटाच्या माध्यमातून सुद्धा एक दहा महिला आहेत त्यांच्या बचत गटामध्ये आणि सात हजारापासून त्यांनी सुरुवात केली होती. आज सात लाख रुपये बचत गटातून त्यांना उत्पन्न मिळत आहे. म्हणजे एकंदरीत विचार केला की किंवा शिक्षण असो का नसो, एक माणसाच्या मनामध्ये जिद्द असली काम करण्याची तर कोणताही व्यवसाय लहान मोठा राहत नाही. लहान मोठा असो किंवा लहानातूनच माणूस मोठं होत असते, त्याच्यामुळे सुरुवातीला त्रास होतोय. पण प्रत्येक महिलेनं जागतिक दिनाच्या दिवशी एक संकल्प करून गरिबी परिस्थिती असेल तर कोणाचं सहकार्य घेऊन किंवा नाही कोणाला जमलं तर यांच्याशी संपर्क करावा. मेहकर येथील महाले परिवार आहे, खालच्या स्टँडवर लक्कडकोटमध्ये त्यांना विचारतात. हे सुद्धा जर कोणाला मार्गदर्शन लागलं हे सुद्धा करू शकतात. तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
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 बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.